नमस्कार, मी अभिजित पाटील आपल्या ऑनलाईन अभिनव प्लॅटफॉर्ममध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा जो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तो फक्त आणि फक्त इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला सामोरे जात असताना परीक्षेला जाण्याआधी आपण कोणती काळजी घ्यायची आहे तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम सर्वांना ऑल the best माझ्या अभिनव परिवारातर्फे. तर एक लक्षात घ्यायचं सर्व विद्यार्थी मित्रांनो की आपण ज्यावेळी परीक्षेला जातो त्यावेळी परीक्षेला जात असताना आपलं जे मन आहे प्रसन्न असलं पाहिजेत, आपण आनंदी असलो पाहिजेत. कारण का आयुष्यातली सगळ्यात मोठी परीक्षेची सुरुवात ही आहे इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेतूनच आपली सुरुवात होत असते. त्यामुळे आपलं अगदी मन प्रसन्न आणि उत्साहित आणि आनंदी असणं गरजेचं आहे. सर्वप्रथम तुम्ही तुमचं वेळापत्रक बघणं फार गरजेचं आहे. दहावीच्या बोर्डाचं परीक्षेचं जे वेळापत्रक, जे टाइम टेबल तुम्हाला दिलेलं आहे तुमच्या शाळेच्याद्वारे, त्या वेळापत्रकामध्ये कोणते विषय जे कोणत्या तारखेला आहेत, त्याचा वार कुठला, दिनांक कुठला आणि किती वाजता ते पेपर आहेत ते पाहणं तुम्ही फार गरजेचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्या घरामध्ये ते टाइम टेबल, ते वेळापत्रक आपल्या अभ्यासाच्या खोलीमध्ये ठेवणं आवश्यक आहे. पहिला पेपर ज्यावेळी असतो, काही जणांचा मराठीचा असतो, काही जणांचा हिंदीचा पेपर असतो, असे वेगवेगळे वेळापत्रकामध्ये त्या त्या माध्यमाचे पेपर असतात. पण परीक्षेला जाण्याआधी आपण कोणती काळजी घेतली पाहिजेत किंवा परीक्षा सेंटरवर गेल्यावर आपण कोणती काळजी घेतली पाहिजेत याविषयी मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. तर सर्वात प्रथम बघा, घरातून बाहेर पडत असताना तुम्ही आनंदी प्रसन्न मनानं बाहेर पडायचं आहे. घरामध्ये तुमच्या आईवडिलांना नमस्कार करा. त्यानंतरला आपण जी बॅग घेऊन जाणार आहोत त्या बॅगमध्ये तुमच्याकडं वेगळं साहित्य असणं गरजेचं आहे. म्हणजे शैक्षणिक साहित्य, परीक्षेला जात असताना सर्वात महत्त्वाचं साहित्य म्हणजे तुमच्या शाळेचं ओळखपत्र आणि बोर्डाची रिसीट ही प्रत्येक पेपरला असणं फार आवश्यक आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना आपापल्या शाळेचा गणवेश अतिशय खूप चांगल्या पद्धतीनं घालून म्हणजे परिधान करून आपण केला पाहिजेत, स्वच्छ तो धुतलेला असला पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या साहित्यांमध्ये कंपास बॉक्स, त्या कंपास बॉक्समध्ये पेन्सिल, इरेजर, शॉर्पनर, कंपास बॉक्समधलं सर्व साहित्य त्यामध्ये असणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर बघा, इयत्ता दहावीला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे बघा, इयत्ता दहावीला वर्षभर जो पेन तुम्ही वापरता तो पेन तुम्ही तोच घ्या. बऱ्याचशाच वेळेला काय असतं की पै पाहुणे तुम्हाला ऑल the best करण्यासाठी येतात किंवा आई वडील परीक्षेला तू जायलाच नवीन पेन घेऊन देतात, पण त्या नवीन पेनची ग्रीप किंवा त्याचे ॲडजस्टमेंट तुम्हाला माहिती नसते. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, जो पेन तुम्ही इयत्ता दहावीला जास्तीत जास्त वेळा वापरलेला आहात आहे तोच पेन तुम्ही इयत्ता दहावीच्या परीक्षेला जात असताना तोच त्याच कंपनीचा त्याच प्रकारचा ब्ल्यू कलरचा पेन. सर्व विद्यार्थ्यांना एक चांगली सूचना आहे, एक की सर्व पेपर ज्यावेळी आपण लिहित असतो त्यावेळी ते निळ्या शाईच्या पेनानेच लिहावेत. पेन हा खूप चांगला असला पाहिजेत आणि त्या शाईचे पेन दोन असले पाहिजेत त्याच प्रकारचे, म्हणजे आपण जाताना परीक्षेला पेन हे दोन असले पाहिजेत, ही काळजी तुम्ही घ्यायची आहे. कंपास बॉक्समधलं सगळं साहित्य पाहिजेत, मोठी स्केल पाहिजेत, मोठी पट्टी तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे, ओळखपत्र, रिसीट. आणि मग तुम्ही घरातून काय करा, आईवडिलांना नमस्कार करा आणि मग परीक्षा केंद्रावर जा. परीक्षा केंद्रावर जात असताना तुम्ही परीक्षा केंद्रावर अर्धा तास आधी जाणं गरजेचं आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रावर, केंद्राच्या बाहेर प्रत्येक विद्यार्थ्याची बैठक व्यवस्था कुठं केलेली आहे त्याचे बोर्ड लावलेले असतात. त्या बोर्डवर तुमचा बैठक क्रमांक किती आहे आणि ब्लॉक नंबर किती आहे हे तुम्ही पहिला जाऊन पहा. तो पाहिल्यानंतरला आपण ज्यावेळी आपल्या ब्लॉकमध्ये जातो, जिथं आपली बैठक खोली आहे, जिथं आपण बसतो त्या खोलीमध्ये ज्यावेळी आपण जातो त्यावेळी प्रत्येकाचे डेस्क असतात, बेंच असतात, त्या बेंचवर तुमचा नंबर लिहिलेला असतो. जो नंबर तुमचा रिसीटवर आहे, जो तुमचा बोर्डाचा नंबर आहे, त्याच बोर्डाच्या नंबरवर जिथं बेंचवर लिहिलेला आहे त्याच बेंचवर तुम्ही जाऊन बसायचं आहे. बेंचवर बसताना फार महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की तो बेंच चारी बाजूनं तुम्ही पहा, कारण का बघा काही ठिकाणी बेंचच्या खाली काही चीट्स असण्याची शक्यता असते, बेंचवर काहीतरी लिहिलेलं असण्याची शक्यता असते इतर कुठल्या तरी विद्यार्थ्यांनी, कारण का पेपर तुमचा अकरा वाजता चालू होतो, शाळा ज्या असतात त्या सकाळच्या ठेवलेल्या असतात, त्यामुळे तिथं सुद्धा काही वेळेला सकाळचे क्लास भरलेले असतात. चुकून कोणतरी विद्यार्थी तिथं चीट विसरतो, नोटबुक विसरतो, काही काहीतरी बेंचवर ड्रॉइंग काढलेलं असतं, काहीतरी लिहिलेलं असतं. त्यामुळे पहिला तुम्ही जो बसणारा बेंच आहे तो पहिला तुम्ही काय करा, चेक करा, तिथं चीट वगैरे कुठली आहे का, बेंच वगैरे हलतो का, किंवा बेंचची जी फळीवरची आहे ती निघलेली आहे का बघा. हे जर असेल, असे काहीतरी इश्यू जर असतील ते ज्यावेळी तुमचे सुपरवायझिंग तुमच्याकडे येतील त्यावेळी त्यांना तिची सूचना द्या की सर असा असा बेंचमध्ये चीट होती किंवा या बेंच असा हलतोय, मला कम्फर्टेबल बसता येत नाही, ह्याची सूचना तुम्ही त्या परीक्षका, परीक्षा विभाग असतो किंवा ते जे सुपरवायझर येतात त्या त्यांना तुम्ही ते द्यायचं आहे. त्याच्यानंतरला पेपर येतो तुमच्याकडं. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, बरीचशीच मुलं परीक्षेला जाताना बघा पॅड घेऊन जातात पेपर लिहित असताना. तर तुम्हाला लक्षात घ्या की बोर्डाच्या परीक्षेला असा ट्रान्सपरन्सी पॅड असणं फार गरजेचं आहे, म्हणजे एक ट्रान्सफर दिसलं पाहिजे हां, आणि तो व्हाईट कलरचा असणं गरजेचं आहे बघा, कारण का हेच प्लॅ पॅड तुम्हाला अलाउड केले जातात, कुठल्या तरी डिझाईनचे, कुठल्या तरी कार्टूनचे प्लॅड पॅड अलाउड केले जात नाहीत, त्यामुळे पॅड हा जो ट्रान्सपरन्सी असला पाहिजे. त्याच्यानंतरला बघा तुम्ही ज्यावेळी बैठक क्रमांकावर ज्यावेळी बसता, बसल्यानंतरला शांत बसा, हसत राहा, मनातल्या मनात प्रसन्न ठेवा आणि बसल्यानंतरला मला आजचा जो पेपर येणार आहे तो सोपा जाणार आहे, मी सर्व माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे, हे पॉझिटिव्ह वेव्स तयार करा. मला आत्ता येणारा पेपर हा सोपा असणार, मी खूप चांगल्या पद्धतीनं लिहिणार, आनंदी मन करा.
ज्यावेळी तुमच्याकडे पहिल्यांदा ॲन्सर पेपर येतो, ॲन्सर पेपर बोर्डाचा तुम्हाला असा दिलेला असतो ॲन्सर पेपर. तो ॲन्सर पेपर ज्यावेळी येतो त्यावेळी ॲन्सर पेपर आल्यानंतरला पहिल्यांदा एक काम करायचं की तो ॲन्सर पेपरच्या इथे शिलाई असते मारलेली, ती शिलाई बरोबर आहे की बघा. हे जे असते इकडची ही जी शिलाई आहे ना, इथं शिलाई मारलेली असते ती प्रॉपर आहे काय बघा. म्हणजे काही वेळेला दोरे निघलेले असतात. तुम्ही पहिला लिहायच्या आधी हे हा ॲन्सर पेपर तपासणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं की ॲन्सर पेपर असा काय करायचा आहे, चाळायचा आहे, असा पा पानं सगळी बघायची आहेत. ही पानं बरोबर कोरी आहेत काय बघा. जिथं काही वेळेला अशा रेषा नसलेल्या असतात, पुसट आलेले असतात किंवा काही वेळेला पानं चिकटलेली असतात. ह्या सगळा हा question paper answer paper proper बघा, त्याची शिलाई व्यवस्थित आहे का, इथं जे प्रिंटिंग झालेलं आहे काय बघितला व्यवस्थित बघा, तुम्हाला पेजेस किती आलेले आहेत हे सर्व बघा. आणि मग त्याच्यानंतरला इथं तुम्ही त्या ॲन्सर पेपर तुमचा परीक्षा नंबर, तुमची सही, दिनांक, तुमच्या त्याच्यानंतर जी काय माहिती आहे, विषय कुठला आहे, दिनांक कुठला आहे, उत्तर लेखनाची भाषा कुठली आहे, केंद्र क्रमांकाचा कोड कुठला आहे, ही सगळी माहिती तुम्ही भरणं फार आवश्यक आहे. ते भरल्यानंतरला तुमच्याकडं प्रश्नपत्रिका येते. प्रश्नपत्रिका आल्यानंतरला प्रश्नपत्रिका बरेचसेच विद्यार्थी काय करतात, वाचतात पहिल्यांदा सुरुवातीला. माझं ओपिनियन असं आहे की तुम्ही प्रश्नपत्रिका कुठल्याही विषयाची कुठल्याही परीक्षेला ज्यावेळी तुम्ही जाता त्यावेळी ज्यावेळी क्वेश्चन पेपर असतो त्यावेळी बऱ्याचशाच वेळेला विद्यार्थ्यांना सांगितलेलं असतं की क्वेश्चन पेपर वाचा. चांगली गोष्ट आहे, वाचायला काय हरकत नाही, पण काय होतं की आपली सायकोलॉजी, आपलं जे मन होतं ते थोडंसं चेंज होतं पेपर वाचल्यामुळं. पेपर आल्यानंतरला पहिला प्रश्न वाचा आणि डायरेक्टली लिहायला चालू करा. पेपर वाचल्यानंतरला काय होतं, बरीचशीच मुलं काय करतात, पेपर आल्यानंतरला तो वाचतात. मग वाचत असताना क्वेश्चन नंबर फर्स्ट सोपा आहे, क्वेश्चन नंबर दोन अवघड आहे, क्वेश्चन नंबर तीन थोडासा सोपा आहे, क्वेश्चन नंबर चार लईच अवघड आहे. असे निगेटिव्ह वेव्स तुमच्याकडे तयार होतात आणि मग त्याचा परिणाम तुमच्या पेपरवर होतो. म्हणून पहिल्यांदा पेपर आला की डायरेक्टली लिहायला चालू करा, पेपर वाचत बसू नका. जसा क्वेश्चन येईल तसं तुम्ही वाचत बसणारच आहे. त्याच्यामुळं काय होतं की आपली मन प्रसन्नच राहतं. पेपर जसा क्वेश्चन वाचतो तसं तसं तुम्ही त्याचं काय करायचं, उत्तर लिहायचं आहे. क्वेश्चन पेपर सुद्धा तपासून बघा पहिल्यांदा, कारण का काही वेळेला प्रिंट झालेलं नसतं, काही वेळेला बघा काही पानं फाटलेली असतात, टोटल मार्क बरोबर आहेत काय बघा. ह्या सगळ्या काळजीपूर्वक गोष्टी आपण पाहणं परीक्षेला गेल्यानंतरला करणं फार गरजेचं आहे. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट बघा, पेपर झाल्यानंतरला आपलं सप्लिमेंट जर आपल्याला जर सप्लिमेंट जर लागत असतील तर ते सप्लिमेंट व्यवस्थित बांधा आणि ते प्रॉपर द्या, तिची गाठ व्यवस्थित बांधा. बऱ्याचशाच वेळेला असं होतं की काही विद्यार्थी सप्लिमेंट घेतात आणि ती बांधत नाहीत व्यवस्थित, आणि न बांधल्यामुळं बघा काही वेळेला सप्लिमेंट गहाळ होण्याची शक्यता असते. गट्टे मोठे असतात त्याच्यामुळं ती चुरगळण्याची सुद्धा शक्यता असते, गहाळण्याची शक्यता असते. त्यामुळं आपला जो ॲन्सर पेपर आहे त्या ॲन्सर पेपरला लावलेली सप्लिमेंट आहे, जी पुरवणी आहे ती प्रॉपर तुम्ही बांधणं फार गरजेचं आहे.
त्याच्यानंतरला बघा त्याच्यावर बैठक क्रमांक व्यवस्थित लिहिला आहे की नाही बघा. आणि ज्यावेळी पेपर तुमचा संपतो, लिहून संपतो, लिहिल्यानंतरला पुन्हा तो चेक करा की मी किती मार्काचं लिहिलेलं आहे. जर काही वेळेला क्वेश्चन मी नंतर थोडंसं लिहितो असं होतं, त्यामुळे सगळ्यात पेपर बघा पहिला झाल्यानंतरला तो पहिला चाळून बघा, तपासून बघा की मी पेपर किती सोडवलेला आहे. आणि त्याच्यानंतरलाच मग काय करा की तुम्ही तो पेपर वेळ झाल्यानंतरला तुम्ही काय करू शकता, त्या सुपरवायझरकडे देऊ शकता. टाइम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचा आहे. कुठल्या क्वेश्चनला किती वेळ द्यायचा आहे, आहे ते तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला सांगितलं असेलच, पण तुम्ही सुद्धा वेळेचं भान, वेळेच्या आधीच तो पेपर, किमान सर्व पेपर हे तुम्हाला दहा मिनिटं आधी, जी वॉर्निंग बेल होते पेपर सुटायच्या आधी दहा मिनिटं, त्यापर्यंत तुमचा पेपर कव्हर होणं फार गरजेचं आहे. नंतरला बघा ज्यावेळी पेपर तुमचे घेतले जातात त्यावेळी बघा विद्यार्थी परीक्षा हॉलमधून बाहेर पडतो. एक फार मोठी चूक केली जाते, पेपर कसा गेला, विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांमध्ये चर्चा असते. अशी चर्चा बाळांनो अजिबात तुम्ही करू नका. पेपर झाल्यानंतरला डायरेक्टली न वेळ घालवता तुम्ही घरी जा. घरी गेल्यानंतरला लगेच दुसऱ्या पेपरचा अभ्यास करा. गेलेल्या पेपरचा अजिबात कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. गेला तो गेला पेपर, लगेच येणारा जो पेपर आहे त्या पेपरचा विचार करा आणि त्याला अभ्यासाला लागा. ही ही अशी परीक्षेला जाण्यासाठी आपण फार तयारी चांगल्या पद्धतीने अशी करायची असते. अशी काळजी घेणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर बघा एक थोडंसं मगाशी सांगायचं विसरून गेलं की ज्यावेळी तुम्ही परीक्षेला घरातून जात असता तर बरीचशीच मुलं बघा न खाता जातात. अजिबात तसं करायचं नाही, थोडं तुम्ही खाल्लं पाहिजेत. माझ्या मते माझं असं ओपिनियन आहे की तुम्ही फळं खा. त्याचबरोबर बघा जर खात असाल, नाश्ता करत असाल तर जास्त जेवू नका. खाऊन जायचंच पण ते जास्त खाऊन जायचं नाही, थोडंसंच खाऊन जा घरातून, पण ते तुमच्या आवडीचे पदार्थ, जेणेकरून तुमचं मन प्रसन्न होईल. त्याचबरोबर थोडंसं घरातून जाताना लिंबू सरबत असतो किंवा साखर पाणी असतं ते पिऊन जा, कारण का एनर्जेटिक जी असते एनर्जी आपल्याला मिळते. दोन अडीच तास तीन तास तुम्हाला बसायचं असतं. या सगळ्या काळज्या तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं घ्या आणि परीक्षेला खूप चांगल्या आनंदी प्रसन्न मनाने सामोरं जा. कोणत्याही पेपरला घाबरू नका, खूप चांगल्या पद्धतीनं पेपर द्या, उत्तर खूप चांगल्या पद्धतीनं करा, पॉझिटिव्ह वेव तयार करा. पेपर आल्यानंतर हसा आणि मग पेपर लिहायची सुरुवात करा. तुम्हाला सर्वच्या सर्व पेपर खूप चांगल्या पद्धतीनं जातील ही अपेक्षा मी बाळगतो आणि सर्वात पुन्हा एकदा सर्वांना परीक्षेच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.